नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे चारशे क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे तीनशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार तीनशे अडुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे एकोणतीस क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये जाते लाल तूर.